खूप दिवस सांगते मी काहीतरी नवीन घेऊन येते, एका नव्या गोष्टीची सुरुवात, नव्या गोष्टीचा श्री गणेशा, आणि नवं सुरुवात करते तर आजच्यासारखा मुहूर्त मिळणं अशक्य होता, म्हणून आजपासून नवं काय तर जुनं ते सोनं असतं असं एक चॅलेंज मी घेतलंय तीस दिवसासाठी. यामध्ये जुन्या जे आपले पदार्थ आहेत ते पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि आज असा पहि खूप जुना पदार्थ आहे, दिसतो मोदकासारखा पण ते मोदक नाहीत, काय तर त्याला उंबरं म्हणतात. तर मग चला सुरुवात करूयात. आता यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ, त्यासोबत सुंठ फूड आणि ही आपली हळदीची पानं, यामध्ये आपण हे शिजवणार आहोत. इथे आपण हे पाणी उकळायला ठेवलंय, ऑलमोस्ट थोडंसं उकळत आलंय ते, आणि त्यामध्ये आता आपण ही हळदीची पानं जी आहेत ती घालणार आहे. गव्हाचं पीठ घेतलंय आपण हे, आणि चपातीला पोळीला वगैरे कसं मळून घेतो ना तसं चवीपुरतं मीठ टाकून हे मळून घ्यायचंय. पीठ तयार झालं हे आपलं. गूळ आहे हा पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे, थोडासा खडे होते. सुंठ पावडर जी आहे ना ती पण मी यामध्ये घालतोय, आणि मिऱ्याची पूड पण आहे यामध्ये. पूर्ण गूळ, सुंठ, मिरं जे आहे ना ते सगळं एकजीव झालंय. खरं तर हे गव्हाच्या पिठासारखं दिसतंय, पण ठीक आहे, हे बरोबर झालंय, म्हणजे कसं जसं हवंय उंबऱ्याला अगदी प्रॉपर तसं झालंय ते. आपण मोदकाला जसे लाटून घेतो ना पुऱ्याच्या आकाराचे, अगदी तसं लाटलं तरी चालेल. तुम्हाला जर मोठं हवं असेल मोठं, छोटं हवं असेल छोटं, तुम्ही लाटून घेऊ शकता. आता मला एक गोष्ट कळत नाहीये, ज्यांनी कोणी हे बनवलं पहिल्यांदा त्याला असं का वाटलं की हे उंबरासारखं दिसतंय, म्हणजे कुठल्या अँगलने हे उंबरासारखं दिसतंय, म्हणजे हे उंबरासारखं दिसतं म्हणून याला उंबरं असं म्हणतात, पण ते दिसतं मोदकासारखं.
आणि आणखीन एक याची खास गोष्ट म्हणजे सर्दी खोकला जर तुम्हाला झाला असेल आणि हे मोदक म्हणजे हे उंबरं जर तुम्ही खाल्लं तर तो सर्दी खोकला जो आहे तो पूर्ण बरा होऊ शकतो, कारण यामध्ये सुंठ, मिरं आणि गूळ आहे. म्हणजे हे कदाचित औषधासाठीच केलंय, पण जर असं चव चवीला देखील लागलं पाहिजे आपल्याला, म्हणून हे एवढा तामझाम हा सगळा. आता हे तयार झालंय आपलं, पूर्ण सगळं मोदकासारखंच दिसतंय, फक्त चव याची वेगळी असणार आहे. आणि आता हे आपल्याला मोदकासारखंच उकळून घ्यायचंय, पण थोडंसं पारंपरिक पद्धतीनं, म्हणजे हळदीची पानं आपण मगाशी घातली त्यामध्ये, तर त्यामध्ये हे उकडून घ्यायचंय. आणि एक गोष्ट लक्षात आली आहे का तुम्हाला, जेव्हा सर्दी खोकला होतो, जसं आता थोडासा मला झालाय, तर तेव्हा आपण काढा करतो आणि काढ्यामध्ये सुंठ किंवा मिरं या सगळ्या गोष्टी घातल्या जातात आणि प्लस हळद देखील, आणि हळदीचा देखील स्वाद यामध्ये जाणार आहे. आणि त्या गोष्टी देखील मिरं, सुंठ वगैरे त्या गोष्टी देखील यामध्ये आहेत. म्हणजे थोडाफार काढाच आहे हा, फक्त टेस्टी पद्धतीने आपल्या पोटामध्ये जाणार आहे आणि आपल्याला फायदा होणार आहे. तर चला ठेवूयात हे. हे उकळलंय जाम आणि पाणी वाफ यायला लागलं, त्या वाफ बडवायला लागले तोंडावरती. खाली पाणी आहे याच्या आणि पाण्यामध्ये ते सगळे हळदीची पानं ठेवली आहेत आपण. तर हळदीचा देखील स्वाद किंवा वास जो आहे ना तो छान यामध्ये मुरेल आणि भारी लागतंय खायला. झाकून ठेवूयात आपण हे आता एक पंधरा वीस मिनिटांमध्ये तयार होतंय, म्हणजे तुम्हाला वासच यायला लागेल, वासावरून तुम्हाला कळून जाईल की तयार झालंय हे.
जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झालेत आणि आता वास येतोय छान, हे तयार झालंय, छान शिजलंय देखील. हा तो हळदीचा वास जो आहे ना तो भारी येतो यामध्ये. बाकी आता दिसतंय ना सेम मोदकासारखं दिसतंय, पण मोदक नाहीये, उंबरं म्हणतात याला. आणि आता याची चव कशी आहे तर खरं सांगायचं तर सुंठ आहे यामध्ये, थोडंसं मिरं देखील आहे आणि गूळ देखील आहे, त्यामुळे तिखट गोड एवढी भारी चव येते ना, आणि तोंडात घातल्यानंतर लगेच विरघळतं. जो गूळ घट्ट होता आपण घालताना तो शिजल्यानंतर पूर्ण आतमध्ये वितळलाय आणि त्यामुळे खरंच खूप भारी लागतंय. नक्की ट्राय करा. आणि हां, तुमच्याकडे अशा काही रेसिपीज असतील ना, पारंपरिक रेसिपीज, तर प्लीज मला डी एम करा, कमेंट करा, पण सांगा. आणि हां, त्यासोबतच लाईक करा, सबस्क्राईब करा, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि आपलं हे चॅलेंज आहे हे तीस दिवसाचं असणार आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्यामुळे प्लीज तुमच्याकडे अशा काही पारंपरिक रेसिपीज असतील ज्या खूप कमी लोकांना माहिती आहे, त्या मला नक्की शेअर करा. आणि मी हे सगळं संपवते, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हां, भेटू लवकरच अशा आणखीन एका जुन्या पण सोन्यासारख्या गोष्टीसोबत.